कल्याणचा मोस्ट वांटेड सलमान पोलिसांना का सापडत नाही? आणखीन एक घटना उघडकीस. कुख्यात बिल्डर सलमान डोलारे याचा आणखीन एक कारनामा समोर आला आहे. या प्रकरणात कल्याणच्या तलाठ्याची बनावट सही आणि बनावट शिक्का मारला आहे. त्याचा वापर जमीन मोजणी आणि मिळकत पत्रिकेवर नाव नोंदवण्यासाठी केला आहे. अशा प्रकारे तलाठी आणि शासनाची फसवणूक केल्याची बाब उघडकीस आली आहे. या प्रकरणी तलाठी यांनी दिलेल्या तक्रारीनुसार महात्मा फुले पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धक्कादायक म्हणजे डोलारे यांच्या विरोधात यापूर्वीही फसवणुकीचे गुन्हे दाखल झाले आहे. तो फरार असून पोलिसांना तो का सापडत नाही असा प्रश्न निर्माण झाला आहे.
अ, याच्यामध्ये एक आमच्याकडे अ, तक्रार प्राप्त झाली होती. मौजे कल्याण येथील सर्वे नंबर तीनशे बत्तीस अ दोन हा सातबारा जो आहे हा खोटा सातबारा तयार केल्याबाबत तक्रार प्राप्त झाली होती. त्याच्या अनुषंगानं सविस्तर चौकशी करण्यात आली. चौकशी अंत असं असं लक्षात आलं की कम्प्युटरवरती जसा संगणीकृत सातबारा आहे त्याच पद्धतीनं तो टाईप करून सातबारा तयार करण्याचा तो प्रयत्न केलेला होता आणि त्याच्यामध्ये तलाठी जे तत्कालीन होते त्यांची स्वाक्षरी त्या ठिकाणी केलेली होती. ती स्वाक्षरीची सुद्धा आम्ही पडताळणी केली तर ती स्वाक्षरीसुद्धा खोटी असलेली आढळून आलेली आहे. आणि ज्या पद्धतीनं संगणीकृत सातबाऱ्याचा फॉर्मॅट असतो त्या फॉर्मॅटमध्ये सुद्धा ज्यावेळी त्यांनी त्याची डुप्लिकेसी केली त्यामध्ये काही त्रुटी राहिलेल्या आहेत, त्या त्रुटीसुद्धा आम्हाला स्पष्टपणे दिसून आल्या आणि तो सातबारा खोटा असल्याचं लक्षात आलं. आणि त्या सातबाऱ्याचा वापर जो आहे तो सलमान डोलारे या व्यक्तीने त्या सातबाऱ्याचा वापर त्या ठिकाणी केलेला आहे आणि त्यावरून त्यांनी तो खोटा सातबारा केल्याचं सिद्ध झाल्यावरून त्यांच्यावरती आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद केलेला आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.